Junnar तालुक्यात मागील आठ दिवसांपासून ढगाळ वातावरण आहे. बुधवारपासून सतत पावसाची धार पडत असून कमालीचा गारवा तयार झालाय. तसेच हवामान खात्यानं पाऊस आणि वादळाची शक्यता वर्तवली आहे. वातावरणातील बदलामुळे तालुक्यातील पूर्व भागातील धनगर समाजाला त्याचबरोबर शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. धनगर समाज आपल्या मेंढ्यांच्या चाऱ्यासाठी वणवण भटकत असतानाच बुधवारच्या कमालीच्या थंडीमुळे राजुरी, बोरीखुर्द, बोरीबुद्रुक, आळे, वडगाव आनंद या ठिकाणी मेंढ्या मृत्युमुखी पडून धनगर समाजाला मोठा फटका बसलाय. जवळपास एकशे पंचवीस ते एकशे तीस मेंढ्या थंडीमुळे मृत्युमुखी पडलेल्या आहेत. बोरी आळे शिवेवरील मुक्ताबाई मंदिराजवळ श्री रामनाथ पोकळे यांच्या वाड्यावरील तेवीस मेंढ्या आणि दोन कालवडी थंडीनं गतप्राण झाल्या असून साधारण तीन ते चार लाखांचं नुकसान त्यांचं झालंय. त्याचप्रमाणे राजुरी परिसरात पन्नास मेंढ्यांचा मृत्यू झालेला आहे. यामध्ये किसनभाऊ निंबाळकर यांच्या सतरा मेंढ्या, संतोष रावजी बिचकुले यांच्या सहा मेंढ्या, त्याचबरोबर बाळासाहेब येंदू टिकोले यांच्या चार मेंढ्या, अण्णा कारभारी उनडकर यांच्या पाच मेंढ्या, दिलीप मारुती बाचकर यांच्या सहा मेंढ्या, तर बोरीखुर्द येथील नाथा दशरथ करील यांच्या सतरा मेंढ्या, बोरीबुद्रुक येथील पाच मेंढ्या, वडगाव आनंद येथील तीस मेंढ्या या वातावरणाचा परिणाम होऊन गतप्राण झालेल्या आहेत. या मेंढ्यांना जीव गमवावा लागलेला आहे. दोन दिवसातील थंडीच्या या परिणामांमुळे ही परिस्थिती ओढावली असून साधारण कोटींच्या घरात आर्थिक नुकसान झालेलं आहे. या सर्व गावांतील तलाठी आणि पशुवैद्यकीय अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामे केलेले आहेत. संबंधित विभागानं याकडे लक्ष देऊन आम्हाला शासकीय मदत द्यावी अशी मागणी धनगर समाज करतोय. दरम्यान आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार जुन्नरचे तहसीलदार रवींद्र सबनीस यांनी संपूर्ण जुन्नर तालुक्यात साडेपाचशे जनावरं या थंडीच्या लाटेमुळे मृत्युमुखी पडले असल्याची माहिती दिली आहे. त्याचबरोबर या आकडेवारीमध्ये अजूनही वाढ होण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. तरी देखील संबंधित वन विभागाचे अधिकारी, मंडल अधिकारी आणि तलाठ्यांनी पंचनामे करण्याबाबत त्यांनी आदेश दिलेले आहेत. न्यूज रिपोर्टर अशोक कोरडे, आज चोवीस तास, बोरी बुद्रुक.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.